हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर त्या दिवशी माघी चतुर्थी, माघी गणेशोत्सव होता, तर त्या दिवशी आम्ही ना गेलो होतो कामोठ्यामध्ये. भरपूर जणी आम्हाला भेटल्या पण कामोठ्यामध्ये व्हिडिओ वगैरे काढतो, त्याच्यामुळे मुळे भेटतात की तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो हे ते. तर इथं छान अशी गणपती गणपती बसवलेला आहे. गणेशोत्सव असतो माग माघी ग गणपतीत. तर तिथं आम्ही आलो होतो. अचानकच ठरलं आमचं की जायचं म्हणून. तर आता आलेलो आहे आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी. मस्त असं सगळीकडे छान असं डेकोरेशन वगैरे केलेले, गणेशाची छान मूर्ती होती. ते झाल्यानंतर आम्ही घरी आले. तर घरी असं ठरलं म्हणजे चाललं होतं माझं की काय बनवावं आज, काहीतरी हलकं वगैरे, काहीतरी वेगळं. आणि त्यात मी रेसिपी वगैरे बघते ना की आता वेट लॉससाठी म्हणजे चांगल्या चांगल्या प्रोटीन असलेल्या आणि चांगलं कॅलरीज म्हणजे कमी कॅलरीज असलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी बघत असते. तर इथं मला ना ग रेसिपी सापडली, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, अडीच वाट्या घेतलेले ज्वारीचं पीठ. त्याच्यामध्ये कांदा टाकला, त्याच्यामध्ये अद्रक लसूण ठेचून टाकलेले आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं मिरच्या पण कट करून टाकलेल्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि घरचा मसाला, हळद, मीठ, हे जिरं हे सगळं मी टाकलेलं आहे. आणि थोडंसं मी पातळसं केलं होतं. तर कधी कधी होतं ना आपलं की आपण जेव्हा करतो एखादा व्हिडिओ बनवून बघून करतो, इन्स्पायर होणारे, ही छान आहे, छान होईल आपल्याकडनं, तर ते काय तसं होत नाही पहिल्यांदा, अजिबात नाही होत. आणि मी तवा ना हा घेतलेला आपला डोशाचा, आणि असं छान व्यवस्थित म्हणजे जास्त पातळ वगैरे नव्हतं केलं ते, हे बॅटर वगैरे पातळ वगैरे नव्हतं, काहीच नव्हतं झालं, व्यवस्थित झालं होतं. पण तरी पण ते थोडंसं हे झालं, कशात काय झालं काय माहिती. आणि म्हटलं मग मला हा प्रश्न झाला त्या पहिल्याच ह्याचा एवढं खराब झालं होतं की नाही, ते मला प्रश्न पडला. आता या पातेल्यामध्ये जे मी पातेलंभर केलेलं आहे त्याचं मी काय करू, कारण जे तव्यामधलं ते हे झालं होतं धिरडं, अरे रे रे, तर त्याची पण वाट लागलेली. त्याच्यामुळे मी थोडीशी आयडिया केली, तवा बदलला आणि त्या तव्यामध्ये टाकताना आहे ना सगळं व्यवस्थित तेच टाकलं, पण झाकण ठेवलं पहिल्यांदा. झाकण ठेवल्यानंतर ते कसं थोडंसं पाण्यासारखं हे झालं आणि खालून असं उलथायला पण लागलं. मग असं करत करत ते बरोबर यायला लागलं म्हणजे. आणि त्यानंतर आता छान टेस्टी पण झालं होतं. त्यानंतर आता मी इथं दुसरी रेसिपी बनवते, म्हणजे ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बनवलेली, नेक्स्टला कधीतरी. एक मी इथं पाव किलो सोयाबीन आहे ते मी भिजवून घेतलेले आहेत थोडा वेळ. त्यानंतर ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. आणि सोयाबीनमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, त्यामुळे आपल्यासाठी चांगलं असतं ते. त्याच्यामुळे मी इथं सोयाबीन आता मी सगळं इथं बारीक फिरवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं काय करायचं आहे किंवा आणि हे तुम्ही पण करून खा, कसं लागतंय तुम्ही पण मला सांगाल बरं का. तर हे बारीक करून घेतलं मी. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत कांदा टाकायचा आहे, मिरची टाकायची आहे, टोमॅटोसुद्धा टाकू शकता. हे सगळे जे आहे ते वेट लॉससाठी चांगले, कांदा टोमॅटो हे सगळे भरपूर घालून केलं ना वेट लॉससाठी एकदम छान. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं जिरं टाकायचं असलं ते सुद्धा टाकू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठने ना म्हणजे थोडंसं ह्याला लेवल येणार, म्हणजे चिकटपणा थोडासा. बेसन पीठमध्ये सुद्धा छान हे असतात, प्रोटीन असतात जास्त. आणि मी थोडंसं ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ पण टाकलं, पण त्या रेसिपीमध्ये नव्हतं, पण तरी पण मी ॲड केलं की चांगलं असतं आणि हलकंसुद्धा असतं. नुसतं बाबा बेसन पीठ नको म्हणून हे पण टाकलं. त्यानंतर घरचा मसाला पण टाकला ह्याच्यामध्ये, थोडासा जिरं टाकलं, कोथिंबीर वगैरे हे सगळ्या गोष्टी टाकल्या आणि हळद टाकली. आणि हे छान मिश्रण असं मी आता तयार करून घेणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये गरम मसाला पण टाकलेला आहे मी. हे सगळं करायचं आणि छान असं बेटर आपण जसं ह्याला करतो, थापोळी बनवायला किंवा बेसनाची पोळी जशी बनवतो ना तसं करायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं ह्याला टेस्टला दहीसुद्धा टाकायचं बरं का, म्हणजे ते आंबटसर असं लागणार छान. तर असं सगळं करून मी हे कालवून घेतलेलं आहे आणि खरंच खूप छान लागलं. तुम्ही एकदा करून बघा, नक्की तुम्हाला पण आवडेल. आणि प्रोटीनयुक्त एवढं आहे ना, खूप खूप जास्त प्रोटीन आणि हलकं. आपण खाल्लं ना ढेकर येणार पण ते पोट भरल्यासारखं आपल्याला वाटणार नाही, एकदम हलकं आणि पचायला पण छान आणि सगळंच. आता इथं मी असं जसं आपण हे करतो ना, ह्याचं तुम्ही हे पण करू शकता बघा. ह्याचं असं बॅटर बॅटर झालं आहे ना, त्याचं तुम्ही भजीसुद्धा करू शकता. पण भज्यामध्ये तेल भरपूर असतं, त्याच्यामुळे भजी आपण अवॉइड करायचे, भजी काय खायचे नाहीत. फक्त आपण थोड्याशा तेलामध्ये, ह्याला तेल फार कमी लागतं, त्याच्यामुळे हे नॉनस्टिकी मी हा हे पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मी बॅटर असं पसरवून घेते आणि छान असं गोल वगैरे करायचं, मस्तपैकी त्याला आकार वगैरे द्यायचा, पसरून घ्यायचं तव्यामध्ये, पॅनमध्ये, तुपात म तुपामध्ये पण करू शकता किंवा तेल थोडंसं. तूप तर चांगलंच आहे तेलापेक्षा, कारण छोटंसं जरी कमी थोडंसं तेल घेतलं ना किती पण, तर त्याच्यामध्ये फॅट भरपूर असतं.
नाही ना.
त्याच्यामुळे हे करायचं, प्रयत्न करायचं की तुपामध्ये किंवा नॉनस्टिकी आपण करू शकतो, तेलाची गरजच नाही लागली पाहिजे. तर मी इथं थोडंसं तूप वापरणार आहे आणि तुपावरती मी हे बॅटर जे आहे ते पसरून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवून घ्यायचं. बघा इथं दोन तीन मिनटं झाकण ठेवून घेतल्यानंतर हे लगेचच आपल्याला छान असं दोन तीन मिनटानंतर ते खालून असं हे होऊन जातं, पाणी सुटलं मस्तपैकी, म्हणजे शिजतंय पण छान आणि छान ते टेस्ट जी आहे ती भरपूर.
काय बरं म्हणते?
मी ज्वारीच्या पिठाचं सांगितलं ते त्याची पण टेस्ट भरपूर छान होती. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल.
आणि हे पण जे आहे त्याची पण टेस्ट खूप छान आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं तुटतंय हे पहिल्यांदा, पण नंतर नंतरचे झाले ना ते खूप छान झाले आणि मुलांना पण खूप आवडलं. पहिली गोष्ट प्रोटीनयुक्त पण आहे. आता माझी मुलगी पण डाएट करते, मी पण करते आणि माझे मिस्टर पण करतात. आता मी तर काय करायची गरज नाही आता, कारण माझं वजन जे आहे ते नॉर्मल झालेलं आहे बऱ्यापैकी छान कमी. पण ह्या लोकांना जर मी चमचमीत खायला लागले तर हे लोकं काय करणार, तर ह्यांना मी डाएटवर टाकलेले, त्यांचे वजन कमी झाले पाहिजेत म्हणून तर ह्यांना डाएटवर टाकले. आणि त्यांच्यासाठी मी छान अशा पौष्टिक अशा कधी कधी रेसिपीज बनवत असते. कधी टी व्हीवरती कधी मोबाईलवरती आली की लगेच ती सेव्ह करून ठेवायची आणि तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करायचा. मी प्रयत्न करते पण जिद्द सोडत नाही. काही ना काही आपलं ते चुकलं तरी पण ते पहिल्या रेसिपीमध्ये तुम्ही बघितलं असेल ते माझं कितीतरी तुटलं असेल, पण टेस्ट एवढी भारी झाली होती ना त्याची. आणि नंतर मी थोडीशी शक्कल लढवल्यानंतर ते झालं बरोबर. तर आता खूप दिवसानंतर आजचा व्हिडिओ आलेला आहे, तर म्हटलं की चला टाकूया. परवा दिवशीच दादा गेले, खूप वाईट वाटलं मला. आता त्यांचं नाव जरी आलं ना तरी पण डोळ्यातून पाणी येतं. त्याच्यामुळे ना मला असा मूडच गेला होता माझा व्हिडिओ वगैरे बनवायचा. माझा आवाज पण काफरा झाला आहे. दोन चार दिवसापासून मला मन लागेना, कारण व्हिडिओ तेच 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 येत असतात, त्याच्यामुळं मनसुद्धा लागत नाही. एक बारामतीचा आधार जो आहे, बारामतीचा वाली, अभिमानाने सांगायचो आम्ही की आम्ही बारामतीचे आहेत, शरद पवार साहेबांच्या गावचे, अजितदादा पवार साहेबांच्या गावचे आहेत आम्ही, हे गर्वानं सांगायचो आम्ही. पण आज तो आमचा माज उतरला. आज बारा का बारामतीकरांवर काय हे झालं असेल ना ते कोणी समजू नाही शकत, कारण आम्ही आज आम्ही काय हरवले ना ते आमचं आम्हाला माहिती. नुसत्या बारामतीलाच नाही, पुणे जिल्ह्याला नाही, तर अख्ख्या महाराष्ट्राला रडून गेला हा माणूस. तर जाऊ द्या, रेसिपी चांगली झालेली आहे, नक्की ट्राय करा. बाय.